नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोलीमधून. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार सत्तेत आले असून भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन पदभार स्वीकारल्याबद्दल तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी शपथ घेताच हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या भाजपच्या वतीने साखर, पेढे, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते अनिल शिरोळे, उत्तम पाटील, दीपक यादव, प्रवीण महाडिक, अंकुश यादव, विनोद यादव, संदीप यादव, विजय सूर्यवंशी, विलास काटकर, साठेमामा, सर्जेराव चौगुले, विजय यादव, सुनील पाटील, सागर चौगुले, पपई धारपणकर, बाळासो वनागडे, तेलवेकर दादा, दादू सूर्यवंशी, हंबीरराव चौगुले, प्रमोद उन्हाळे, संपत चौगुले, मुसा गवंडी उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 5 मध्येही साखर, पेढे, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीसह घोषणेने परिसर अगदी दणाणून गेला होता. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.